सस्नेह नमस्कार, सस्नेह नमस्कार. कवितेवर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्व रसिकजनांचे मी शंकर नागनाथ कांबळे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपणासमोर मी माझी एक स्वरचित रचना सादर करणार आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शापित यक्ष. श्यामलवर्णी अस्तर ओढून गूढ नभाचे तेज लोपले. श्यामलवर्णी अस्तर ओढून गूढ नभाचे तेज लोपले. झरोक्यातुनी डोकावत का अनोळखी मी बिंब गोपले. उगा वाटते वठल्या झाडा कधीतरी येईल पालवी. उगा वाटते वठल्या झाडा कधीतरी येईल पालवी. आसमनीची सुकते तेव्हा वसंत जेव्हा गरळ कालवी. कैक फुलांचे कैक ताटवे स्वैर मुखाने दिशा चुंबिती. कैक फुलांचे कैक ताटवे स्वैर मुखाने दिशा चुंबिती. कोश पांघरुण खुळा भ्रमरतो रागविराणी सर गुंफिती. विलुप्त झाल्या खुणा गहिऱ्या माग मुसना मातीला. विलुप्त झाल्या खुणा गहिऱ्या माग मुसना मातीला. आत कोंदला गंध कस्तुरी कळयुगाची छातीला. चमचमणारे मंद काजवे भार पेलती नक्षत्रांचा. चमचमणारे मंद काजवे भार पेलती नक्षत्रांचा. शापित यक्ष पैल तिरीमी श्राप भोगतो आठवांचा. शापित यक्ष पैल तिरीमी श्राप भोगतो आठवांचा. श्राप भोगतो आठवांचा. कविता आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.